ठाकरेंविरोधात मुंबईमध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. जे हिंदुत्वाचे नाही झाले ते मराठी माणसाचे काय होणार असं बॅनरमधून म्हणत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधण्यात आलेला आहे. मुंबईकर जागा हो, एका परिवाराच्या नादी लागू नको असा आशय या बॅनरवर लिहिण्यात आलेला आहे. मात्र हे बॅनर कुणी लावले हे अद्याप अस्पष्ट आहे. मुंबईमध्ये ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. जे हिंदुत्वाचे नाही झाले ते मराठी माणसाचे काय होणार असं म्हणत उद्धव ठाकरेंवर बॅनरमधून निशाणा साधण्यात आलेला आहे. मुंबईकर जागा हो, एका परिवाराच्या नादी लागू नको असा आशय या बॅनरवर लिहिण्यात आलाय. दरम्यान हे बॅनर नेमके कुणी लावले याबाबत अस्पष्टता आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार.
प्राजक्ता, जशी जशी आता मुंबई महानगरपालिका निवडणूक अजून जवळ येईल तशी तशी आपल्याला या संदर्भामध्ये आपल्याला टोकाचं राजकारण पाहायला मिळणार आहे. कालच आता आपल्याला निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, आचारसंहिता दाखल झालेली आहे आणि आता आपल्याला ही होर्डिंगबाजी पाहायला मिळते. जे हिंदुत्वाचे नाही झाले ते मराठी माणसाचे काय होणार, थेट मातोश्रीवर आपल्याला निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. मात्र नेमकं हे बॅनरबाजी कोणी केली, होर्डिंग कोणी केली हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. मात्र मुंबई महानगरपालिका निवडणूक ही महायुतीसाठी फार महत्वाची निवडणूक आहे, तितकीच ती निवडणूक महाविकास आघाडीसाठी देखील तितकीच महत्वाची आहे, ठाकरे बंधूंसाठी ती तितकीच महत्वाची आहे. त्यामुळे आता ठाकरे बंधू विरुद्ध महायुती हा सामना आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेलच. मात्र रस्त्यावरची जी लढाई आहे, होर्डिंगबाजीच्या माध्यमातून जी लढाई आहे ती देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तीव्र होताना पाहायला मिळणार आहे.
बरं तुषार, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी विधान परिषदेमध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली होती. मुंबईला लुटणाऱ्या रहमान डकैतला पाणी पाजणारी महायुतीच धुरंधर असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. शिंदेंच्या या विधानावर आदित्य ठाकरेंनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे.
बदला महाराष्ट्र का मंजर, सभापति महोदय, बदला महाराष्ट्र का मंजर, हमारी सारी योजनाएं हैं गेम चेंजर. कॉरपोरेशन का इलेक्शन जीतकर, कॉरपोरेशन का इलेक्शन जीतकर हम ही होंगे असली धुरंधर.
उल्लेख करताना स्वतःला धुरंधर, तर उद्धवजींना रेहमान.
कुठे दूर गेला माहित नाही मला, पण जाऊ दे.
नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात मुंबई पागडीमुक्त करण्याची घोषणा सरकारनं केली आणि यावरून आदित्य ठाकरे यांनी पागडीमुक्त ही फसवी घोषणा असल्याचं म्हटलंय. भाजपच्या निवडणूक पूर्व घोषणांना कुणीही खास करून मुंबईकरांनी बळी पडू नये असं आवाहन आदित्य ठाकरेंनी केलं. यावेळी आदित्य ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीचा उल्लेख भारतीय बिल्डर पार्टी असा केला, तर दुसरीकडे eknath shinde यांचा उल्लेख त्यांनी फेकनाथ मिंधे असा केला.
नेहमी सांगतो की हे सरकार भाजपचं जे आहे ते बिल्डर जनता पार्टी आहे, ते भारतीय जनता पार्टी नाहीच आहे. आणि खरोखर तुम्ही पाहाल की सगळ्या ज्या घोषणा आहेत ते बिल्डरांसाठी केलेल्या आहेत. तर ही पागडीची घोषणा आणि आज आपल्याच माध्यमातून सगळ्या पागडीमध्ये राहणाऱ्या मुंबईकरांना मी विनंती करत आहे की हे जे काही पागडीमुक्त मुंबई जे बोलत आहेत, मिंदे बोलत असतील, भाजप बोलत असतील, फसवी घोषणा आहे, बळी पडू नका आणि जे सत्य आहे ते जाणून घ्या. त्यांना तुम्हाला मुंबईतून बाहेर काढून टाकायचं आहे, ही खरी गोष्ट आहे आणि खरी परिस्थिती आहे. म्हणून त्यांनी जे होर्डिंग लावलेत पागडी मुक्त मुंबई, त्याचा अर्थ हाच होतो की पागडीमध्ये सगळे राहणारे जे मुंबईकर आहेत, जे लाखो मुंबईकर आहेत, त्यांना मुंबईतून बाहेर घालवायचं. किंवा मग ते अदानीचे कसे धारावीमधले लोक देवनार डम्पिंग ग्राउंडवर न्यायचं, तसं तिथे देवनार डम्पिंग ग्राउंडवर नेण्याचा प्रयत्न हा कदाचित एकनाथ मिंदेंचा असू शकतो. पण बघा ना, जे मी फेकनाथ मिंदे फेकनाथ मिंदे एवढ्यासाठीच बोलतोय कारण सगळ्या गोष्टी तर फेक आहेतच, पण ही घोषणा देखील अशी फेक आहे त्यांची.